बोल की.
हाय, हॅलो, नमस्कार. तर बघा, तयार पण होत आहे बघा. तर चाललाय असा मस्तपैकी फेस मसाज आहे ना श्री? मेकअप मेकअप चाललाय, मेकअप. तर चला, आणि उद्या वटपौर्णिमेचं मला एक स्पेशल गिफ्ट असणार आहे, ते तुम्हाला उद्या वटपौर्णिमेच्या वेळेस कळेल, होय?
हो. बसा.
डेडीला होय.
खूप दिवसापासून चाललं होतं. प्रियंका मला म्हणायचं होतं
मस्त जाताय तुम्ही खूप दिवसापासून चाललेला. मस्त पार्लरमध्ये जाऊन येता पण.
नाही, पण घरचं पार्लर ते घरचंच असतं. नक्की कमेंटमध्ये सांगा. हळू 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 मार पडते का?
मिकी माउटू.
आज चान्स आलाय म्हणून मारून घेते का काय?
मग काय, उद्या गिफ्ट पाहिजे पौर्णिमेचं, वटपौर्णिमेचं.
काय पाहिजे? साडी?
साडी असते का?
मग काय पाहिजे?
साडी नसते है का नाही रे श्री? मामाला काय घ्यायचंय?
चालली नाही घेतली.
नाही घ्यायची. आणि आमच्या श्रीची मेहंदी बघा हो का, श्रीची मेहंदी बघा हो का.
दाखवा मेहंदी.
बघा, श्री तयार झालाय उद्यासाठी हो का.
काय काढलाय? त्रिशूळ काढलाय काय?
कमळाचं फुल काढलंय. इथं दाखव श्री.
मेहंदी
आणि हो का, इथं मस्तपैकी चंद्राची डिझाईन काढ. एकदम ट्रेंडिंग मध्ये चाललंय हा श्रीचं सगळं ट्रेंडिंग मध्ये डिझाईन आहे है ना. आणि नेल पॉलिश दाखव तुझं, असं नेल पॉलिश दाखव. हो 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 हो, किती दाखव. वा, नेल पॉलिश इथं सर्वांना दाखव. कसं आहे म्हणा.
ते म्हणा.
सगळं लागतं आमच्या श्रीला, सगळं लागतं. जी मी लावल ना ती सगळं लागतं है ना श्री?
निघतोय का मग?
Dead skin.
झालाय का टायमिंग पण? स्किन कशी आहे प्रियंका?
पाणी आणतो हा?
स्किन कशी आहे?
आणि माझी काय वाईट आहे का?
नाही, माझी कशी आहे असं म्हणतोय मी.
आहे एकदम बेस्ट अँड बेस्ट.
बरं, ठीक आहे. काय होण्यासारखं आहे.
आमच्या तर स्किनला आहे का काय मेंटेनन्स? बघू शकता, एकदम कोरियन स्किन दिसते का नाही? मेंटेनन्सच नाही.
मग आमच्या स्किनला लय मेंटेनन्स आहे का?
आहे का? नाही नाही, माझ्या स्किनला म्हणा, असं लोकांसारखं आहे का काय?
काहीच नाही, जे आहे ते आहे ओरिजिनल.
कधीच पार्लर नाही, काय नाही, काहीच नाही तसलं. म्हणजे फक्त एवढं हे थ्रेडिंग सोडलं आणि दुसरं काहीतरी आहे का सांगा बरं मेंटेनन्स? थांबा, थोडं पाणी. आता ही फेस मास्क लावून घेणार आहे आता. आता कसं काय आग होती बघ तुमच्या चेहऱ्याची, डोळ्यांना ही.
आता ही दुसरी स्टेप आहे का?
दुधी बाई.
ही मेन्सला काय, तुम्ही आता ही पार्लरमध्ये जाऊन तुमच्या मेन्स वेअरमध्ये म्हणजे ह्याच्यात जाता सलॉनमध्ये, तेव्हा ही स्टेप असते, पण पैसे किती घेतात?
खूप घेतात.
तुम्हाला टिंगू आले.
त्यासाठी आपलं घरच्या घरी.
आता कलरला पण तुम्ही हेअर कलर करता,
तुम्हाला तिथे टिंगू आले.
किती पैसे घेतात?
अरे.
आणि नीट बस की दादा.
टिंगुळ आलाय वे.
हा, दरीला पलट आहे तिथं.
डेडला ना?
हा, ते पलट आहे.
हे होतंय का, जिन चुनचुन होते?
हा, होते ना, असं खूप हे होते, असं जळजळ होते.
तुम्हाला लावलाय.
तुम्हाला काय लावलंय?
कोणा होय?
हो.
आपण
तुम्हाला
बाव झालाय बाव डेडाला.
मामा काकी मावती की.
केम राहतो होय.
हा.
कसली क्रीम आहे? डॅडीला बी नटायला लागते, तुला बी नटायला लागते, है का?
खाली बस, खाली बस, अरे खाली अंगाला लागल, खाली बस.
अगं बाबा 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 बाबा, तुला बी लागते नटायला होय.
मी उठती, तू मोबाईल लावतो.
ठीक आहे.
मस्त.
मग काय कसं मत कर.
किती पैसे गेले साधारण ह्याला?
आता ते टोटल सगळं मला नाही माहिती, पण गेले असतील.
किती गेले? तूच आणलंय ना मार्केटमधनं?
मी एकदम टोटल सगळं बरेच काही वस्तू घेतल्या ना.
म्हणजे स्वस्त आहे का म्हणजे?
हां.
बघा मित्रांनो, किती महिन्यात किती वेळा करायला पाहिजे? दोन्ही वेळा?
नाही बाई, मी तुम्हाला तर हे काय आपण कुठे एवढं यूज करतोय तेव्हा असं बघ.
हा ना, खूप आग व्हायला लागली का?
10 मिनटं ठेवायचं, 10 मिनिटांनी ओढून काढायचं.
तर चला आता लास्टच ग्लो दाखवतो चेहऱ्यावरचा.
थांबा एक मिनटं इकडे.
मम्मा, मला बी पाव झालाय.
तुला बी झालाय वे?
हा, मला बी ती धावजी.
ओके. अगं अगं डोळ्यात गेलं माझ्या.
नाही जात. ठीक आहे, चला. 10-15 मिनटं होऊन गेली की गॅस काढायचं. बघा कसा ग्लो दिसतोय बघायची.
तर मित्रांनो, घरच्या घरी हा फेस पॅक केला.
हा, असं जवळून बघा किती
तर मित्रांनो, घरच्या घरी फेस पॅक केला प्रियंकाने, बघू शकता.
ही स्किन बघा अशी किती जवळ दाखवते, असं किती छान झाली बघा. असं हा, म्हणजे सगळं टॅन वगैरे.
हे सगळं असं माझं टॅनिंग झालं होतं, बघू शकता. हे सगळं असं टॅनिंग केलं होतं, सगळं क्लिअर झाले. तर घरच्या घरी नक्की कमेंट करा आणि सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद. काय लागलं नेराला?
ठीक आहे.
काढा.
मला तिथे बॅग आहे.
कुठं लागले? काढ काढ. काढा सगळं. काय होतंय?
मी फेकून देते.
निघा नाही वे.
निघाले ते.
बर.
नाही निघत. नुकतो की.
अयो, काढा काढा काढा.
तुझ्या तुला.